शेतात जाणारा रस्ता कुणाला विचारून खोदला असे विचारले असता पाच जणांनी चापटबुक्यांनी जोरदार मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी पाचोड पोलीस ठाण्यामध्ये ॲट्रॉसिटीनुसार एका गटातील पाच जणांविरुद्ध तर दुसऱ्या गटातील पाच जणांविरुद्ध अशा एकूण दहा जणांविरुद्ध विविध कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय.
कोळी बोडखा येथील रहिवासी भगवान रमेश मगरे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पैठण तालुक्यातील कोळी बोडखा गट नंबर तीनशे आठ शिवारामध्ये चार एकर बारा गुंठे जमीन आहे. रविवारी अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता भगवान मगरे यांचे बंधू नितीन रमेश मगरे यांना आपल्या शेतामध्ये जाणारा रस्ता जेसीबीने खोदला असल्याची माहिती मिळाली. यानंतर गावातील जेसीबी मालक जुनेल लतीफ शेख याला विचारले असता, तू आमच्या शेतातील रस्ता तुझ्या जेसीबीने खोदला आहे का? तेव्हा तो म्हणाला, हो मीच खोदला आहे असे म्हटल्यावर दोन्ही गटात हाणामारी झाली. त्यात शम्मू पटेल, नईम हुसेन शेख, जुनेल लतीफ शेख, महादेव सतीभान ठोके, पार्वती महादेव ठोके या पाच जणांनी जातीवाचक शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण केली असल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. तर महादेव ठोके यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पार्वती महादेव ठोके असे पती पत्नी दोघे जण कोळी बोडखा शिवारातील गट नंबर तीनशे नऊ मध्ये माझ्या शेतामध्ये शेजारील नईम हुसेन शेख यांनी दोघांच्या सामायिक बांधावर जेसीबीने वळण टाकले असता जेसीबीचा ड्रायव्हर समीर अनिश सय्यद याला भगवान मगरे, रमेश मगरे, ताराबाई मगरे, सुरेखा मगरे आणि दीक्षा मगरे यांनी जेसीबी अडवून समीर याला म्हणाले की तू महादेव ठोके आणि नईम शेख यांच्या बांधावर वळण का टाकले असे म्हणून शिवीगाळ करत मारहाण केल्याप्रकरणी पाचोड पोलीस ठाण्यामध्ये ॲट्रॉसिटीच्या विविध कलमाखाली दहा जणांविरुद्ध पाचोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पैठण उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे हे करत आहेत. Siddharth Magar, M C N news, Pachod.